भांडे बसायचं. कपडे धुवत धुवत वाळून टाकायचं.
वाळते ना कसं तरी धुतल्यावर.
उद्या उद्या तिला सोडायचं आणायचं रोजच ते. वरून पाणी येतं का काय? आजच या थैलीचं पाणी. ड्रम हिटरचा धुवायचा आहे. किती राहिले तुमचं इथं?
10-12 राहिल्या पिशव्या. एका थैली आहेत तिकडं.
थैली नारळाची दुसरं थैली. भांडे भांडे मागायचं
हाय बाय.
ह्याच्यात बसेल की काही?
कशात ग?
हे पार्सलचे.
बसत्यान 25 तर पिशव्या बसवायच्यात.
किती राहिले? पाणी घेतलं असतं त्याच्यातलं.
थांबा तेवढं.
म्हणजे रिकामं.
पिशव्या भरायच्यात ते थैल्या ओढ मग बाहेर या. म्हणजे मी रिकामी होईल. पोळा कधी गायता? गोकुळाष्टमी कधी?
सोमवारी.
उद्या सोमवारी गोकुळाष्टमी
हो.
आणि मंगळवारी दहीहंडी
हो.
आणि मावशीच्या घराचा कार्यक्रम आहे.
हा. काय करायचं आपलं नाही अजून.
हाय सगळ्याला, मी काम करीत आहे जरा आता. दुपारचे झालं जेवण?
लाईक करा जरा, कमेंट करा छान छान, म्हणजे मग सपोर्ट करा. माझं चॅनल नवीन आहे. मग आता काय करा, हे काय असली पॅकिंग करायली मी, येसूर पॅकिंग करायली, मसाला नेऊन द्यायचा आहे. चला सगळेजण लाईक करा, कमेंट करा, छान लाईक करा दादा, लाईक करा एक एक. आता 31 जण लाईव्ह आहेत. धन्यवाद तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. 31 जण आहेत आता लाईव्ह. आता 15 जण राहिले. एखादी लाईक करा जाता जाता, लाईक करा, लाईक करा, लाईक लाईक लाईक. 17 जण लाईव्ह आहेत आता, लाईक करा. काम करणाऱ्या माणसाला लाईकच करीत नाहीत.
माझे कपडे ऐकून राहणारे माणसं एकदम धुतले की काय आताच कपडे धुई लागले मी. गरम पाण्यात भिजत घातले, दणादण दणादण 10 मिनिटात कपडे इकडे तिकडे करून टाकला.
इतक्या लवकर कपडे धुणार आहेस?
हो. 10 मिनिटात. कुठं असेल बघ. घरात जातो हा. Bye bye. माझा तर लईच हे झालाय ना.
काय?
मुडाव.
कशामुळं?
3000 काय काय घेतलं होतं ते काय सुद्धा. चप्पल घ्यायची होती मला, साडी घ्यायची होती.
मग काय झालं, घ्या की.
लेकरायचे माझ्या पैसे दिसते पुढे, ते दादा द्यायचे पुढे दिसते कशाचं सांगते.
लेकरायचं काय तुझं नसतं चालत 3000 तर.
पण आता ते दे बी नाही, हे मला रागवून त्या दिवशी इतक्या माणसात उडीत नेलं. तर मी गं बसत होती. हळू बोल, त्यानं मला असं हातात धरलं, गेट मध्ये इतके माणसं होते. चल मम्मी, तुला सांगितलं ना पप्पा, तुला मॅडम बोललेलं, चल तू माझी फीस भरली नाहीस ना. तिथं गेल्यावर मॅडम म्हणजे मॅडम फीस भरा तुमची. नाही मला रागवते, तिथून घेऊन आले. क्लासमध्ये उभं केलं तर मला मला ह्याने.
हां, थांब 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 थांब.
झालं की सर. अच्छा, तुम्ही दिसानात ना काय नाही, ते काय पत्रे बघत आहे ना माणसं.
हो गे, मी दिसाना. Bye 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 bye. काय लय काम असतंय मला कवाची आता हे करा. सगळं अंगाला पीठ लागलं माझ्या. काय
म्हणलं पाणी आहे ना, सकाळी थोडंच टाकलं होतं.
दुसरं भरावं आता.
धुईचं म्हणूनच कमी टाकलं होतं.
13 जण लाईव्ह आहेत आता. सगळ्याला बाय बाय. मी लय फिरायला गेलते, 3 दिवस लाईव्हच झाले नाही. गावाला गेलते मी, आउट ऑफ कवरेज एरिया म्हणत होतं तिथं.
हम्म.
नेटवर्क कवरेजच्या बाहेर गेलते मी, नेटवर्क कवराच्या. मला ते दिवर थैले त्यात किती बसतात? 50 भरत नाही त्या. असं दोन्ही हातानं वड. Thank you. हाय केलंय कुणी ती. Bye bye.
अयो गे.
का मराठीतून कमेंट करा, मला इंग्लिश वाचता येत नाही. तर डका लावून त्या ह्याला चावीला मग तर वडलंच.
मग ती कढई आहे का नाही?
मग पाणी कमी करायचं म्हणजे उचलत.
पाणीच नाही ह्याच्यात. बघ की बघ, बकेटभर पाणी नाही.
त्याच्यात भरून ठेवायचं.
संध्याकाळी काम होत नाही. कामच लईच बाया.
रविवारी माणूस म्हणतोय, पण रविवारी तर त्याच्यापेक्षा घाण असते.
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 17, 18, 19, 20, 24, 25. कोणता बी भरत नाही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14. 14 आणि 6, 20. हा.
थांब यायला.
हो मग रिक्षावाला बोलावं लागेल.
त्या दिवशी फटकी पॅन्ट बरं का.
हम्म.
मी बदला बदला बदला.
मग यायलाच नाही. हा, तू भिजू नको. आणि दुसरंच. हो, पण भिजू नको तू.
हाय सगळ्यांना. पाऊस आला इथं आता आमच्याकडे पाऊस आला. बघा पाऊस आला. आता हे कोण असं काय करत नाही मी इथं येसूर मसाला भरत आहे. आता हे काय भरायचे पोते, हे हे एक भरायचंय, ते एक भरायचंय, हे एक भरायचंय. आता येसूर नेऊन द्यायचा, मसाला नेऊन द्यायचा आहे. रिक्षावाल्याला फोन केलाय मी. तुम्ही काय करता? तुमचे झाले का जेवण? ओके. तुम्ही काय करता दादा? आता 26 जण लाईव्ह आहेत, लाईक करा एखादी. बरं बरं, thank you, धन्यवाद. ओके, लाईट गेली आता, झालं लाईटचं काम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. 13. फ्रीज तर लागतो, फ्रीज त्यालाच वाजायले, फ्रीज वाजायले मोठ्यानं. 14 झालं, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. रिक्षावाला फोन करतोय लगेच. आणतो माझं कसलं होतंय त्याच्यात. अगं नको भिजू. ती डोक्यात टोपी घालून नाही ती आणू का? हा, नाही बरं धर. अशी घालायची इकडं. अरे.
हा? म्हणून ते कोण बघत ते इथे डोकं वर व्हायला वर आले जा. हा?
कोणता झाला
बुचडामध्ये घाला वर. काय नाही होत, कोणी नाही बोलत. हाय सगळ्याला, लई काम असतं त्याच्यामुळं मी इकडं तिकडं जाते. लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा मला. माझं चॅनल जरा पुढं न्या, म्हणजे मग काहीतरी होईल. आता म्हातारपणी इच्छा पूर्ण एखादी महिन्यात बसायची, भुर्र महिन्यात जायचंय. नाही तर करीन काय चारी दाम, काही लाईकच करीत नाही ना, कशी चारी दाम होते माझं. मग तिकडे गेल्या तुम्हाला लाईव्ह मी ते हे दाखवीन, जगन्नाथपुरी दाखवीन, आणखी ते हे दाखवीन, काय गं बाया ते गंगासागर, पुन्हा वृंदावन, आणखी त्याच्याहून हे दाखवीन, लाईव्ह दाखवीन ते केदारीनाथला जायचं, केदारीनाथ. मग तिथं लाईव्ह दाखवीन तुम्हाला. मग आता लाईक करा सगळेजण, लाईक करा, लाईक करा, म्हणजे मग मला केदारीनाथला जायचंय. हाय सगळ्याला, मी काम करते त्याच्या शुभेच्छा. बघा या कामाचं काम, कामच काम. बॅटरी उतरली का किंवा ती मोबाईल काट्याची बॅटरी कमी झाली.
आता गलीला पडलं तरी मी कपडे धुते.
हम्म.
आता गलीला पडलं तरी मी कपडे धुते.
बरं, मी ते मला इंग्लिश नाव वाचता येत नाही. मग आत्या म्हणल्याबद्दल thank you. कोण माझा बासा बोलत आहे? आत्याबाई म्हणतोय ते माझ्या बाशाला. हाय हाय, बाय बाय. कोणतरी आत्या म्हणलंय मला. कोणतरी आपलं पोरगं असं एखादं. तुझं जुनं आता उगं बराबर 7 वाजता बंद कर धुवायचं. सगळ्यांनी राख्या बांधून घेतल्या का? सगळ्या कमेंट करून सांगा मला. कुणाकुणाची आत्या आल्या, कुणाची मावशी आली, कुणाची बहीण आली, सांगा लवकर. आता 16 घाम आलाय मला. पावसात एवढं काम केलं मी. हा काय किती घामाचं थेंब पडायला लागले तर इतकं काम केलं मी.